ऑस्ट्रेलियाचे पूर्व क्रिकेटर स्टीव्ह वॉ म्हणतात, virat kohli असो किंवा rohit sharma असो, गेमपेक्षा कोणी मोठं नाहीये. You are not irreplaceable. ऐकायला थोडंसं हार्श वाटतं, पण हे खरं पण आहे. बघा, गेमपेक्षा कोणी मोठं नाही आणि cricket पेक्षा कोणी मोठं नाही. त्याच पद्धतीने ऑफिसमध्ये सुद्धा बऱ्याचदा आपण काम करत असताना आपल्याला वाटतं ही कंपनी माझ्यामुळे चालती, मी जे काम करतो हे दुसरं कोणी करू शकत नाही. मनामध्ये कुठेतरी जो इगो येतो, आपल्याला वाटतं की मी इररिप्लेसेबल आहे. पण ते हिंदीमध्ये गाणं आहे ना की चढता सूरज धीरे धीरे. बघा, तुम्ही Replace होणारच आहेत, तुमच्यापेक्षा टेक सेव्ही लोक येणारच आहेत, तुमच्यापेक्षा स्वस्तात काम करणारे लोक येणारच आहेत. ही रियालिटी आहे. मग ह्या रियालिटीशी कसं जुळून घ्यायचं आहे, तर बेसिकली सायकोलॉजी ही नसलीच पाहिजे की मी इररिप्लेसेबल आहे. मुळात सायकोलॉजी ही असली पाहिजे की मी विलिंगनेस आहे का Replace व्हायला. प्रोव्हाइडेड Leaders ते असतात बरं, जे फॉलोअर्स बनवतात ते Leaders नसतात. Leaders ते असतात जे अजून Leaders तयार करू शकतात. तर तुम्ही तुमच्या कामामध्ये, ऑफिसमध्ये असे Leaders तयार करताय का? तुमची अशी लिगसी तयार करतात का की उद्या जाऊन तुम्हाला जरी कोणी Replace केलं, तुम्ही वरच्या पदावर जरी गेला तर तुमची लिगसी, तुमचं नाव तिथं असणं गरजेचं आहे. कारण मी परत एकदा रिमाइंड करतो ते स्टीव्ह वॉचं स्टेटमेंट, तुम्ही गेमपेक्षा मोठे नाहीत, तुम्ही कंपनीपेक्षा मोठे नाहीत, आपण सगळे रिप्लेसेबल आहोत आणि आपल्याला कोणी ना कोणी येऊन Replace करणारच आहे. That is the reality.